आज आपल्याकडे काही प्रॉब्लेम नाही, गाड्या रस्त्यावर आल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, तेवढं घाबरायची जरूरत नाही आहे. कारण कारण हे सर्व सर्वांसाठी रस्ता बनलेला आहे, त्यावर एका तासाने काही फरक पडणार नाही. आणि आज तसाही संडे आहे, कोणत्याही प्रकारची गर्दी नाही आहे. हा जो त्या दिवशी प्रकार घडला, ह्या प्रकार घडवण्याला त्यांची हिंमत येऊच देत नव्हते. त्यांना मी माझा परिचय दिला तरी सुद्धा त्यांनी मला येऊ दिलं नाही. मी आल्यानंतर इथे परिस्थिती आमचे चंदूभाऊ सांभाळत होते आणि सर्व ते मानसिकता त्यांची अशी होती की आपण काही म्हटलं तरी ते ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना प्रत्येक वेळेला प्रत्येक एका एका तासांनी मी मनामध्ये ठरवलं की यांना आज आपल्याला हे त्रास देतात, यांचंही माइंड आपण खराब करायचं आणि यांची विकृती यांच्या माइंडमध्ये आली पाहिजे, म्हणून एका एका तासांनी त्यांना मी त्यांच्या जवळ जाऊन जाब विचारला. पोलीस ठाणेदार जे आहेत आपले क्षीरसागर साहेब आणि जो म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो राऊत होता त्याला सुद्धा आपण जाब विचारला एका एका तासाने की तुम्ही कोणाच्या परमिशननी इथे अतिक्रमण आणलेलं आहे आणि अतिक्रमण तुम्ही आणलेलं आहे न सांगता साडेसात वाजता सकाळी तुम्ही आले आणि इथे आल्यानंतर जो तोडण्याचा तुम्ही प्रयत्न केला, पंचशील झेंडा तुम्ही तोडला, लोकांच्या भावना दुखावल्या.
या ठिकाणी मागील दीड वर्षापासून दीड वर्षापासून आपण अविरत ही लढाई लढत आलेलो आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये पूर्ण नागपुरातून सर्वात मोठा महामोर्चा काढण्याचा या ठिकाणी निर्धार चंदूभाऊंनी घेतलेला आहे. मला वाटते बारा तारीख बारा किंवा पंधरा तारखेला हा महामोर्चा होईल. तर या महामोर्चासाठी आपण सर्व सज्ज राहू आणि यावेळेस आपण न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू. तर प्रत्येक घरातून एक एक व्यक्ती त्या मोर्चात सहभागी झाला तर जवळपास मला असं वाटते की लाखोच्या संख्येने हा मोर्चा निघू शकतो आणि त्याचा इम्पॅक्ट शासनावर, प्रशासनावर होऊ शकतो. तर उपस्थितांना मी या ठिकाणी विनंती करतो की मोर्चामध्ये प्रत्येक घरचा एक व्यक्ती त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे आणि जेवढी जास्त आपली संख्या राहील तेवढा त्यांच्यावर मेंटली प्रेशर क्रिएट होईल आणि होऊ शकते की त्या प्रेशरमुळे त्यांना या ठिकाणी जो आपला लढा आहे त्यांना न्याय <clears throat> मजबुरीने का हो नाही पण त्यांना द्यावं लागेल. तर मी जास्त बोलणार नाही कारण सर्वच लढवय्ये लोक आहेत, काय बोलायचं काही एवढं काही आवश्यक नाही आहे. आता जी काही लढाई आहे ती आपण जेव्हापर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तेव्हापर्यंत आपण ही लढाई लढत राहू. एवढंच बोलतो, इथेच थांबतो.
त्या मोशनमध्ये एकदा आपल्या लोकांचा सर्वात मोठा पराभव होईल.
Thank you. जय.
महाराष्ट्र शासनाने गेल्या म्हणजे स्वातंत्र्यापासून या आंबेडकरी समाजावर अत्यंत अन्याय केलेले आहेत. विशेषतः काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या मंडळींना भरमसाठ जागेचं वाटप केलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की त्या लोकांनी मेडिकल कॉलेजेस, इंजिनिअरिंग कॉलेजेस आणि सगळ्या प्रकारच्या संस्था उभारलेल्या आहेत. फुकटामध्ये त्यांनी त्यांनी जमीन मिळवलेली आहे. दुर्दैवाने आपलं राजकारण किंवा आपलं समाजकारण सशक्त नसल्यामुळे आणि कोणतीही अशी मोठी संस्था आपल्याकडे नसल्यामुळे आपण या कामामध्ये फार मागे पडलो. आणि अत्यंत म्हणजे खेदाची आणि दुःखाची बाब अशी आहे की आपल्या या नागपूर शहरामध्ये एकही आपल्या नावाची चांगली संस्था नाही, एकही शाळा नाही, एकही वाचनालय नाही, समाजाचं एकही वाचनालय नाही, एकही शाळा नाही. आणि आम्ही पन्नास शंभर वर्षापासून बाबासाहेबांचं राजकारण करतो आहे आणि काही मिळवलेलं नाही. आणि जर आपण इतिहासात गेलो, भूतकाळात गेलो तर तुम्हाला कळेल की आधी आपल्याकडे जी शेड्यूल कास्ट फेडरेशन होती, त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचं ऑफिस होतं बर्डीला आणि तिथे बाबासाहेबांचा फोटो होता. त्या जागेचं भाडं न भरल्यामुळे त्या जागेचा निलाव केला आणि बाबासाहेबांचा फोटो काढून फेकला. ही आपली शोकांतिका आहे आणि ती केव्हापासून आहे? कोणापासून? एकोणीसशे बेचाळीस पासून ही आपली शोकांतिका आहे. आणि तेव्हापासून आपण रिपब्लिकन पक्षाने प्रसंग असा आहे म्हणून मला बोलावं लागतंय. साठ सत्तर ऐंशी वर्षापासूनचा इतिहास आपण बघितला, आपल्याकडे काही मोठे मोठे पुढारी होऊन गेले. सखाराम मेश्राम, ना कुंभारे, बॅरिस्टर खोब्रागडे, आवडे बाबू. मला सांगा, या लोकांनी पक्ष चालवलेला आहे, कुठे आहे तो? कुठे आहे बौद्ध महासभा? कुठे आहे? मला त्यांच्या कार्यालयात जायचं आहे, विचारपूस करायची आहे. कुठे आहेत ते? आणि आपण त्यांचा जय जयकार करतो, त्यांच्या मागे धावतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मी रामटेके आईचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो.
या.
त्याप्रमाणे त्यांच्यासोबत तीनशे ऐंशी दिवसात त्र्याऐंशी दिवसापासून या ठिकाणी खांद्याला खांदा धरून या ठिकाणी हा नेतृत्व करत आहेत अशा आमच्या खोब्रागडे आई सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांच्या त्यांचं सुद्धा आपण मनापासून खूप खूप अभिनंदन करायला पाहिजे. आमच्या या ठिकाणी ज्या तीनशे त्र्याऐंशी दिवसापासून या ठिकाणी बसल्या बसल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क कशा प्रकारे झालं पाहिजे आणि का झालं पाहिजे आणि त्यांचं जे राईट्स आहेत, जे अधिकार आहेत आम्हाला मिळालं पाहिजे असं आणि आपलं पूर्ण योगदान देत असतात मी त्यांचं. आणि साळवे आई, आता बघा साळवे आईची वय किती असते, ते आपलं वयाचं बंधन सुद्धा ठेवत नाही आणि ह्या ठिकाणी प्रत्येक दिवसाला या ठिकाणी उपस्थित असतात. अशा साळवे आईचं सुद्धा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये तीनशे त्र्याऐंशी दिवसापासून हा आंदोलन चालू आहे यांचं सुद्धा मी मनापासून आणि त्यांच्या खांद्याला खांदा पकडून जे एकशे तीनशे त्र्याऐंशी दिवसापासून तन मन धनाने हे सर्व ह्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींचं मी खूप खूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या वतीने खूप त्यांचं स्वागत करतो. कारण की आपण आहात म्हणून आमचा हा कारवा तीनशे त्र्याऐंशी दिवसापासून चालू आहे. जर आपण जर या ठिकाणी गायब झालं तर म्हणून माझं एक म्हणणं आहे की आता नवीन पिढी ह्या ठिकाणी जे तन मन धनाने जे काम करत आहे त्यांनी खरंच त्यांनी आपलं जो हा कारवा आहे हा कारवा त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे आणि करत आहेत. खरंच परवाच्या दिवसाच्या जर हा प्रकरण आम्हाला हा प्रकरण झाला नसता तर आम्हाला एवढे जे आंबेडकरी अनुयायी आहेत, जे विचाराने आंबेडकरांना मानणारे लोक आहेत ह्या ठिकाणी आम्हाला मिळाले नसते. आमचा एक हा जो आमच्यावर जो अन्याय केलेला आहे तो खरंच अन्याय केला म्हणून आम्ही आज त्या लेवलपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. म्हणून आम्ही ज्यांनी आमच्यावर अन्याय केला त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. कारण की आम्हाला त्यांनी जागृत केलेलं आहे.
की बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत, बाबासाहेबांचे जे खून आहे, रक्त आहे, त्यांना आम्हाला जागृत करून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी खूप खूप आणि हे जे नवीन जनरेशन आहेत आज की आपण जय भीमवाले नाही तर सर्व धार्मिक आणि सर्व धर्माचे या लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांचं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या नावाने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी सुद्धा या ठिकाणी एक केलं की ज्या दिवशी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनेल किंवा ज्या दिवशी घोषणा होईल त्याच दिवशी आम्ही एक तथागत भगवान गौतम बुद्धाची पाच फुटाची मूर्ती या ठिकाणी मी माझ्याकडून मी स्वतः ह्या ठिकाणी आमचे मी त्यांच्या खूप खूप आणि आमच्या आमचे मार्गगुरु आमचे आम्हाला समाजामध्ये कशा प्रकारे संबोधन करतात आणि परिवर्तन देतात असे आमचे बहुजन
आयना दाखवला की मी आता नॅशनल पार्क बनवून राहिलो म्हणून. त्यानं दिलं ना नाव थीम पार्क बनवून राहिलो म्हणजे बुद्ध थीम पार्क गोरेवाडा. बाबासाहेब आंबेडकर भवन जे आता पाडला होता आपला देखी त्याच्यात मेनू गोष्टीमध्ये होत, पण तो विसरला काय ते माहित नाही.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
टेंडर बी घ्यायला पण त्याच्या माहित मग काय झाला, नुसती जायना जायना जमीन खरेदी त्याच्यात डाव टाकला लोकांना.
मिशनचे आमचे अध्यक्ष म्हणून आमचे सन्माननीय कुमले सर या ठिकाणी लाभलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो. फुलझेले सरांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. पाटील सरांचं आणि आमच्या पाटील ताई यांचं नाव विसरलंय मी, तर पाटील ताईचं सुद्धा अभिनंदन करतो
हे वाटलं मला माझ्या संस्थेला जागा भेटल्या पाहिजे.
ओ माझ्या भगिनीनो, स्वाभिमानाने सांगाता मी जय भीमवाला, मनो माझ्या भगिनीनो, चला चला हो जाऊ आता नाराय गावाला.
आणि मला या ठिकाणी दोन शब्द.
एकशे तीस एकरची जमीन बघण्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बघण्याला घराघरातून निघाता वेळ करू नका हो माझ्या बंधूनो, ओ माझ्या भगिनीनो, ओ माझ्या बंधूनो, ओ माझ्या भगिनीनो.
तर त्यांनी इथे येऊन आपलं मत मांडावं.
जय भीम सर्वांना.
आणि त्या रोडावर गाड्या आहेत, त्या गाड्या जरा समोर घ्या.
तर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने ही जमीन आहे का किंवा त्यांच्या नावाचा ह्या उल्लेख आहे का पार्कमध्ये? अमित, मी तुला सांगू इच्छितो, मनोज भाऊ सांगोडे तर सगळ्यात सिनियर, नागपूरमधले सगळ्यात सिनियर कॉर्पोरेटर आहे. कुठलाही डीपी प्लॅन बनताना जेव्हा त्या प्लॅनमध्ये नावं राहत नाही, हा चौक सावरकरच्या नावांनी, हा चौक बाबासाहेबाच्या नावांनी किंवा हा जागा याच्या नावांनी, तो फक्त प्लेन राहते, प्लेन फ्लेवरमध्ये राहते.
त्यानंतर त्या कोणत्या चौकाला, जागेला ज्या स्वरूपात मागणी होते, डिमांड होते, ज्याचे जसे जसे सोर्स राहते त्या सोर्सनुसार त्याला नामकरण केले जाते. आता ही जागा किंवा हा पार्क नारा पार्क प्लेन पार्क म्हणून त्यांनी रिझर्वेशन मध्ये आहे, नारा पार्क उल्लेख आहे. पण जेव्हा आपण इकडे दोनशे ऐंशी तीनशे दिवस पाचशे दिवस आपण लढाई लढू आणि भविष्यामध्ये हा पार्क बनन आणि पार्क बनल्यानंतर याला आगरकर, सावरकर, तेंडुलकरचं नाव देऊन तर मग परत लढाई सुरू करू का आपण? हा, त्याच्यासाठी लढाईच्या पहिलेच मी आंदोलन सुरू करायच्या अगोदर पत्रकार परिषदमध्ये या जागेला मी स्वतः माझा एक सहकारी घेऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव दिलं. हे चुकी केली का? जे नंतर मराठवाडा विद्यापीठाले नामकरण द्यासाठी चौदा वर्ष कवड्या कवाडे सरांनी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये कितीतरी केसेस लागले, कितीतरी बळी गेले, तरी मिळालं का अर्ध नामकरण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाव बाकीच आहे, याला तर मी तर पूर्णच नाव देऊन टाकलं, doctor Babasaheb Ambedkar international Nara park. म्हणजे समोर जे लढाई लढायची ती मी अगोदर लढली आणि ती घेऊन टाकलं. आज मीडियामध्ये सगळे मीडियावाले, बावनकुळे साहेब सुद्धा आणि सीएम साहेब सुद्धा किंवा मीडियावाले सुद्धा ह्या पार्कला नारा पार्क नाही म्हणत, डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क म्हणते. किती हे कन्फ्युजन मी दूर करतो. दुसरं कन्फ्युजन यामध्ये बिल्डर बिल्डर बिल्डर, मी सु रात्री त्याच्यासोबत बोललो, बरेचदा वेळ बोललो की ही जागा कुणाची असो आम्हाला माहित नाही, बिल्डर आहे, गरीब आहे, कुणाची आहे, जागा आरक्षित आहे आणि ही जागा पार्कसाठी आहे. त्यावेळेस दिलेले पैसे असते तर तुम्ही वीस करोड पार्क झाला असता. आणि चुकी तुमची आहे, एन I T तुमचीच आहे, शासनाची शासन तुमचंच आहे. जर तुम्ही वीस करोडचा पार्क चुकीमुळे जर दोन हजार करोड लागत असेल तर संबंधित त्यावेळेच्या अधिकाऱ्यांनी जे पाच करोड रुपये जे आलेले होते त्यांनी पाच पाच वर्ष ते होल्ड केले, त्याची जबाबदारी कोण घेणार? त्यावेळेच्या अधिकाऱ्यावर तुम्ही जबाबदारी द्या. त्यावेळेचं जे सरकार होतं त्यावेळेस तुम्ही त्यांना जबाबदार पकडा. पण तुम्ही हे सगळे कारण बाबासाहेबाच्या नावानं पार्क बनण्यासाठीच का उपस्थित करता? लेटेस्ट आता झालेलं मंदिर, आता झालेले पार्क सगळे डेव्हलप झाले, त्याच्यासाठी पैशाची कमतरता नाही. डॉक्टर बाबासाहेबांचं नाव आलं की नाही आता पैसे नाही आहे, मग नाव कशाला घेता, वोट कशाला मागता, कशाला मागता? तुम्ही नाव घेता तसं त्याचं काम करा, तरच तुम्हाला बाबासाहेबाचं नाव घ्यायचा अधिकार आहे किंवा हक्क आहे. मला वाटते हे एक दोन कन्फ्युजन आहे. पण नारा पार्कच्या मुळे मला वाटत नाही की चार लोकही आले असते. इथे बाबासाहेबाचं नावाचं पार्क बनणार आहे, ती आरक्षित आहे म्हणून हे लोकांनी जमले आहे. आणि त्याच्यासाठी मला वाटतं इथे येणारा प्रत्येक माणूस त्या दिवशी आलेले जसे पोलीस होते, बंदुकीच्या गोळ्या खासाठी तयार होते, पण पार्क बनवण्याच्या राहणार नाही असं मला वाटते. आणि आज आज चित्र हे मला तसंच दिसत आहे.
आता विकास भाऊ ठाकरेंनी सांगितलं की संबंधित अधिकाऱ्यांनी जे जे वाईट कृत्य केलं, सगळ्यात मोठं पाप केलं त्यांनी, हे ते आता खुर्चीवर आहे, चार वर्षांनी चार दिवसानंतर खुर्चीवर नसतात. पण त्यावेळेस जेव्हा लोक त्यांना रस्त्यावर विचारलं की बाबासाहेबाचं पार्क बनण्यासाठी किंवा आंदोलन करतानाचे जेव्हा पंचशील तुम्ही पाळला, तर आता काय, आता काय, त्यावेळेस त्यांना उत्तर देणं कठीण होऊन जाईल, रस्त्यावर चालणं कठीण होऊन जाईल आणि समाज त्यांना माफ करणार नाही. मला असं वाटते की आता खरी खरी लढाई सुरू झालेली आहे. मला वाटते की आता जे बिल्डर लोकांचे जे पैसे आहे किंवा कास्तकारांचे पैसे आहे किंवा भूमीचे पैसे आहे, जे दोन हजार तेराच्या जे रूलप्रमाणे फोर टाईम समृद्धी जर मार्ग बनला, फोर टाईम पैसे जे गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आहे त्यांच्या झाले पाहिजे. आपण त्याच्यामध्ये छेडछाड करत नाही. तुम्ही अशी तशी करा, पार्कचे पैसे द्या आणि लवकरात लवकर पार्क करा. आणि बाबासाहेब आंबेडकरचं नाव तर दिलंच आहे, आम्ही मागत नाही, त्याच्यात तुम्ही तर चेंज करू शकणार नाही, ह्या जन्मी तर बिलकुल करू शकणार नाही, असं बिलकुल मी ठाम करून सांगतो. जय भीम, जय भारत.
सुरू केले आंदोलन, बचाव कृती समितीनं पुढे आणला प्रकरण. आम्ही शासनाला पडलो बारीर, आम्ही शासनाला पडलो बारीर, जागा मिळवू एकशे तीस एकर, जागा मिळवू एकशे तीस एकर. तीव्र करू आंदोलनाला, जागा दाखवू जगाला. तीव्र करू आंदोलनाला, जागा दाखवू जगाला. आम्ही भीमाचे आहोत पाखर, आम्ही भीमाचे आहोत पाखर, जागा मिळवू एकशे तीस एकर, जागा मिळवू एकशे तीस एकर. दहा ऑक्टोबरचा एल्गार मोर्चा, जगात झाली जनतेची चर्चा. दहा ऑक्टोबरचा एल्गार मोर्चा, जगात झाली जनतेची चर्चा. मोर्चा एकोणवीसचा पडला भारी र, मोर्चा एकोणवीसचा पडला भारी र, जागा मिळवू एकशे तीस एकर, जागा मिळवू एकशे तीस एकर. निवेदन आम्ही देऊन आलो सी एम साहेबांना, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, पाठवतो पालकमंत्रीला. चंदू पाटील जी तुमचे उपकार लई हाय र, चंदू पाटील जी तुमचे उपकार लई हाय र, जागा मिळवू एकशे तीस एकर, जागा मिळवू एकशे तीस एकर बाबासाहेबांचे आपण लेकर, जागा मिळवू एकशे तीस एकर, जागा मिळवू एकशे तीस एकर. जय भीम सर्वांना.
तो काय गांधीवर लाटा खाऊन
जय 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 भीम, जय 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 भीम. जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
अभी तो ये अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है,
बाहर निकलो मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से,
उठो बहुजन जागा हो, आंबेडकरी जनता की है हुंकार, एन I T की टक्कर में
हमारा नारा है।
एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क.
पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे असं कसं होत नाही,
झाल्याशिवाय राहत नाही.
असं कसं होत नाही,
झाल्याशिवाय राहत नाही.
एकच साहेब, एकच साहेब, आवाज दो, आवाज दो.
बाबासाहेब, बाबासाहेब.
महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीआईंचा, रमाईंचा, सम्राट अशोकांचा, शाहू महाराजांचा, शिवाजी महाराजांचा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
एक सौ तीस एकड़ लेके रहेंगे, एक सौ तीस एकड़ लेके रहेंगे. बाबासाहेब आंबेडकरांचा. मनुवाद की छाती पर बिरसा फुले आंबेडकर. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम. अभी तो अंगड़ाई है, आगे और लड़ाई है. अभी तो अंगड़ाई है, आगे और लड़ाई है. महाज्ञानी भीम. चलो.